Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्र राज्य शासनाने महिलांना प्रोत्साहन मिळावं यासाठी माझी लाडकी बहीण योजना लागू केली असून बहुतेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे द्यायला लागत आहेत. अनेक महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी सुद्धा येत असल्यानं ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत अशा महिलांनी स्टेट बँकेमध्ये तोबा गर्दी केली. शांतता ठेवण्यासाठी शेवटी पोलिसांना बोलवावं लागलं आहे. काही महिलांचे पूर्वी खाते उघडले आहे, मात्र काहीच व्यवहार केले नसल्याने खाते बंद झाले. तसेच खात्याशी आधार संलग्न करणे, आधार सीडिंग करणे, मोबाईल संलग्न करणे, खाते सुरू करणे आणि पैसे काढणे या सर्व कामांसाठी अडावदच्या भारतीय स्टेट बँक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी होताना दिसून येते. मुख्य द्वारापासून थेट चोपडा यावल महामार्गापर्यंत महिलांची तोबा गर्दी पाहावयास मिळते. खात्यात पैसे आले ते तपासून पैसे काढण्यासाठी तसेच आधार संलग्न नसेल तर आपल्याला योजनेचे पैसे मिळणार नाही. यामुळे महिलांमध्ये अधिक ताण वाढत असल्यामुळे सर्वच महिला स्टेट बँकेत मोठ्या प्रमाणावर अलोट गर्दी करीत आहेत. या गर्दीमुळे स्टेट बँकेच्या व्यवस्थापकासह कर्मचाऱ्यांची दमछाक होताना दिसून येते. या योजनेसंदर्भाच्या होत असलेल्या गर्दीमुळे कर्मचाऱ्यांना इतर कामांमध्ये व्यत्यय येत आहे. त्यातच अडावद स्टेट बँक शाखेत कर्मचारी कमी असल्यामुळे दोन ते तीन कर्मचाऱ्यांवर याचा अतिरिक्त ताण पडत आहे. यावेळी शाखा व्यवस्थापक यांनी शांततेचे आवाहन केले तरीही भांडणे वाढत होती. माझी लाडकी बहीण योजनाचे तालुकाध्यक्ष नामदेव पाटील आणि पोलीस यांनी शांतता केल्यावर पुढील कामकाज सुरू झाले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.